अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
कोरोची जिल्हा परिषद भाजपचे उमेदवार सानिका आवाडे व तारदाळ पंचायत समितीचे भाजपचे उमेदवार प्रियंका खोबरे यांना तारदाळमधील समस्त चर्मकार समाज यांच्या वतीने जाहीर पाठिंब्याचे पत्र देण्यात आले. यावेळी प्रसाद खोबरे म्हणाले की आवाडे कुटुंबियांकडून तारदाळमध्ये विविध विकास कामे झालेली आहेत. भविष्यातही गावातील प्रलंबित कामे मार्गी लागतील. तसेच यशवंत वाणी म्हणाले, सानिका आवाडे यांना निवडून देऊन तारदाळ खोतवाडीचा सर्वांगीण विकास साधूया असे आवाहन त्यांनी केले. सानिका आवाडे म्हणाल्या की आजपर्यंत अनेक विकास कामे केलेली आहेत. खासदार आमदार हे आपले हक्काचे असल्याने यापुढेही महिलांसाठी विशेष काम करेन. महिलांच्या हक्कांसाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करण्यास कटिबद्ध असल्याचे सांगितले. यावेळी प्रसाद खोबरे, यशवंत वाणी, सूर्यकांत जाधव, योगेश वाणी, शुभम नलवडे, दादासो खांडेकर, मारुती खांडेकर, चंद्रकांत खांडेकर, निखिल खांडेकर, अशोक खांडेकर, सुभाष खांडेकर, श्रावण खांडेकर, संतोष खांडेकर, फुटबॉल खांडेकर, कुबेर खांडेकर, ओंकार खांडेकर यांच्यासह चर्मकार समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन व आभार श्रावण खांडेकर यांनी केले.
जायची आहेत आणि ते शंभरवरनं एकशे दहा पर्यंत घेऊन जायचं आहे. म्हणजे आपल्या विचाराचे पण पलीकडचे कामं या ठिकाणी आपण जिल्हा परिषदच्या माध्यमातून आपल्या गावात करू शकतो आणि आपल्याला ते करायचं आहे. स्ट्रीट लाईट आज या ठिकाणी आपण लावलेले आहे, सोलारचेही लावू शकतो. मग असे कित्येक वेगळे वेगळे गोष्टी आपण करू शकतो आणि ते आपण जिल्हा परिषदच्या माध्यमातून करू शकतो. आणि त्या व्यतिरिक्त आज काका सांगितल्यासारखं आज आमदार आपले आहेत, खासदार आपले आहेत आणि जे दिल्लीत आहे ते आपल्याला गल्लीत पाहिजे आणि आपल्याला कामं आपल्या भागात आपल्याला जास्तीत जास्त कसं करता येईल हे बघायचं आहे. आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाची, पाठिंबाचं मी परत धन्यवाद. एवढंच बोलून थांब.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.